दहा दिवस मनापासून पाहुणचार आणि आराधना केल्यानंतर गणपती बाप्पा मोरया पुढच्या वर्षी लवकर याच्या प्रचंड जयघोषात शनिवारी लाडक्या बाप्पांना जड अंतःकरणानं भावपूर्ण निरोप देण्यात आला.
तमाम भक्तगणांचं लक्ष लागून राहिलेल्या सुखकर्त्या आणि दुःखहर्त्या मंगलमूर्ती गणरायाचं यंदाच्या वर्षी बुधवार दिनांक सत्तावीस ऑगस्ट रोजी मोठ्या उत्साहात आगमन झालं होतं. तमाम भक्तगणांकडून लाडक्या बाप्पांचं अत्यंत उत्साहात आणि चैतन्यमय अशा वातावरणात जल्लोषपूर्ण स्वागत करण्यात आलं. यंदाच्या वर्षी दहा दिवसांसाठी बाप्पा मुक्कामी आले होते. बाप्पांच्या स्वागतात, पाहुणचारात पाहता पाहता दहा दिवस कसे गेले हे भक्तगणांना कळलंच नाही. दररोज सकाळी संध्याकाळी आरती, वैविध्यपूर्ण मिठाईचा प्रसाद, विविध सांस्कृतिक कार्यक्रम, शेवटच्या दोन दिवसात महाप्रसाद आणि बरंच काही अशा एकूणच उत्साही वातावरणात प्रत्येकजण बाप्पांच्या आराधनेत जणू स्वतःला हरवून गेला होता. दरम्यान शनिवारी सहा सप्टेंबर रोजी अनंत चतुर्दशीचा दिवस अर्थात गणरायाला निरोप देण्याचा दिवस होता. बाप्पा निरोप घेणार ही गोष्ट भक्तगणांना अस्वस्थ करून सोडणारी होती. सकाळपासूनच तशी पाहता तमाम भक्तगणांच्या मनाला एक प्रकारची हुरहुर लागून राहिली होती. दरम्यान सकाळी दहा वाजल्यापासूनच घरगुती गणेशमूर्तींचं विसर्जन करण्यास सुरुवात झाली. बाप्पांना निरोप देणं हे प्रत्येकाला जड जात होतं. मात्र गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या असं श्री गणरायाचरणी मनापासून साकडं घालत आणि प्रचंड जयघोष करत गणरायाला भावपूर्ण निरोप देण्यात येत होता. विसर्जनाच्या पार्श्वभूमीवर बालमंडळींचा उत्साह हा काही वेगळाच होता.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
इथे आलेल्या सर्व गणेश भक्तांचे हार्दिक स्वागत. अलिबाग यांच्या वतीने निर्माल्यापासून खत निर्मिती हा उपक्रम राबवण्यात येतोय.
बाप्पांची मूर्ती घेऊन अनेक जण सहकुटुंब सहपरिवार विसर्जनासाठी बाहेर पडले होते. सर्वत्र मोरया मोरयाचा जयघोष सुरू होता. दुचाकी, तीन चाकी, चार चाकींमधून गणेश मूर्ती नेण्यात येत होत्या. गुलालाची मुक्त उधळण, हलग्यांचा कडकडाट, बाप्पांचा जयघोष असं एकूणच भारावून सोडणारं वातावरण सर्वत्र होतं. शहरी भागातील अर्थात गावठाण भागातील श्री सिद्धेश्वर तलाव इथल्या गणपती घाट, विष्णू घाट इथं महापालिकेच्या वतीनं तयार करण्यात आलेल्या कृत्रिम कुंडांमध्ये गणेश मूर्तींचं विसर्जन करण्यासाठी गणेश भक्तांनी मोठी गर्दी केली होती. या ठिकाणी आल्यानंतर श्री गणरायाची आरती करण्यात येऊन त्यानंतर कुंडात विसर्जन करण्यात येत होतं. मोरया मोरयाच्या अखंड जयघोषानं अवघं वातावरण दुमदुमून गेलं होतं. दरम्यान निर्माल्य संकलनाची वेगळी व्यवस्था करण्यात आली होती. या ठिकाणी निर्माल्य गोळा करण्यात येत होतं. विशेष म्हणजे डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या वतीनंही अर्थात श्री सदस्यांकडूनही गणेश मूर्तीवरील हार तसंच निर्माल्य संकलन करण्यात येऊन पर्यावरणपूरक संदेशाबरोबरच स्वच्छतेविषयक जनजागृती करण्यावर विशेष भर देण्यात येत होता. सकाळी नऊ ते रात्री दहा वाजेपर्यंत हे अभियान शहरातील विविध भागात राबवण्यात आलं. याचबरोबर पालिकेच्या वतीनं सातत्यानं या ठिकाणी स्वच्छता ठेवण्यावर विशेष भर दिला जात होता. पालिका कर्मचारी वेळोवेळी परिसर झाडून या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा कचरा होणार नाही याची काळजी आणि योग्य ती खबरदारी या ठिकाणी घेत होते. आवश्यक तितके कर्मचारी या ठिकाणी कार्यरत ठेवण्यात आले होते. याशिवाय विशेष खबरदारी म्हणून वैद्यकीय पथक या ठिकाणी कार्यरत ठेवण्यात आलं होतं. पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे तसंच पोलीस उपायुक्त गौहर हसन यांनी वरिष्ठ अधिकारी वर्गासह गणपती घाट इथं भेट देऊन पाहणी केली. या ठिकाणी गणपती घाटावरील एकूणच नियोजनाची पाहणी करून त्यांनी आढावा घेतला. यावेळी त्यांनी आवश्यक त्या सूचना दिल्या आणि घ्यावयाची काळजी या संदर्भात संबंधित अधिकाऱ्यांना मार्गदर्शन केलं. यावेळी त्यांनी पालिकेच्या नियोजनाविषयी पत्रकारांशी बोलताना अधिक माहिती दिली.
आज शहरामध्ये जवळजवळ आपले अकरा ठिकाणी जे कृत्रिम तलाव आहेत किंवा नैसर्गिक आमचे खदानी आहेत त्या ठिकाणी विसर्जन व्यवस्था केलेली आहे. त्या ठिकाणी आवश्यक असलेल्या आपल्या ॲम्ब्युलन्स आहे, आपले ॲम्ब्युलन्स आहे आणि पोलिसांचा बंदोबस्त सुद्धा त्या ठिकाणी आहे. त्यासाठी आवश्यक असलेल्या रोडची व्यवस्था, लाईटची व्यवस्था, आमचे कर्मचारी त्या ठिकाणी त्यांना मूर्ती घेण्यासाठी उपस्थित आहेत. त्याचबरोबर ऐंशी ठिकाणी आमचे संकलन केंद्र आहे. तर सर्व नागरिकांना आवाहन आहे की आपल्या जवळच्या संकलन केंद्रामध्ये किंवा जे कृत्रिम कुंड आहे त्या ठिकाणी येऊन आपल्या लवकरात लवकर आपल्या गणरायांच्या मूर्तीचं विसर्जन करावं.
यावेळी पोलीस उपायुक्त गौहर हसन यांनीही वाहतूक मार्गातील बदल तसंच एकूणच पोलीस बंदोबस्ताविषयी अधिक माहिती दिली.
मग अ, हे जे आपले वाहतुकीचे आहे त्याच्यासाठी मी एक डिटेल ब्रीफिंग केलं आहे, ज्याच्यात आपल्याला काही आजच्या दिवशी फक्त अ, तिथे जे आहे ते रस्ता चेंज केला आहे, ज्या- ज्याच्यामुळे जे आहे ते अ, विसर्जनमध्ये काही अडथळा निर्माण होणार नाही. अच्छा, याच्यानंतर प- आपण दक्षता घेत आहे की कुठल्याही प्रकारच्या कोणालाही वाहतुकीस पण आणि गणेश अ, भक्तांना पण विसर्जन करण्यावेळी कुठलाही कोणत्या प्रकारची अडचण येऊ नये, हे आपण त्याची दक्षता घेत.
दरम्यान सोलापूर विजयपूर या राष्ट्रीय महामार्गावरील छत्रपती संभाजी महाराज तलाव इथंही श्री गणेश मूर्ती विसर्जनासाठी विजयपूर रोड, होटगी रोड तसंच जुळे सोलापुरातील गणेश भक्तांनी मोठी गर्दी केली होती. वेगळा उत्साह या ठिकाणी दिसून येत होता. बालगोपाळांसह अबालवृद्धांनी मोठ्या संख्येनं उपस्थिती लावल्याचं दिसून आलं. श्री गणरायाची मनोभावे आरती करून या ठिकाणी तयार करण्यात आलेल्या कृत्रिम कुंडांमध्ये गणपती बाप्पा मोरया पुढच्या वर्षी लवकर याच्या प्रचंड जयघोषात गणेशमूर्तींचं विसर्जन करण्यात येत होतं. नजर जाईल तिकडं केवळ गणेश भक्तांची गर्दी दिसून येत होती. वाजत गाजत नाचत प्रत्येकजण या ठिकाणी येत होता. या ठिकाणी निर्माल्य गोळा करण्यासाठी घंटागाड्यांसह मोठ्या वाहनांची व्यवस्था करण्यात आली होती. या ठिकाणी देखील डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या वतीनं आपली सेवा बजावण्यात येऊन निर्माल्य गोळा करण्यात येत होतं. या संदर्भात श्री सदस्यांनी इन सोलापूर न्यूजशी बोलताना अधिक माहिती दिली. दरम्यान राज्य राखीव पोलीस दलाच्या जवानांनी देखील त्यांच्या वसाहतीमधील गणेश मूर्ती या ठिकाणी विसर्जनाला आणल्या होत्या. या संदर्भात अधिक माहिती इन सोलापूर न्यूजशी बोलताना त्यांनी दिली.
राज्य राखीव पोलीस दलातील एस I आज आमच्या गटातील समादेशक यांच्या विद्यमानाने सहाय्यक समादेशक समादेशक शेख यांच्या सहकार्याने आज आमच्या गटातील विसर्जन आपल्या दारी हा उपक्रम राबवून आम्ही गणपती विसर्जन करण्यासाठी इथे आलेलो आहोत. त्याच्या मागचं कारण असं आहे की आमचे लोक प्रत्येक गणपती बंदोबस्त बंदोबस्तामुळे महाराष्ट्रातील अनेक कानाकोपऱ्या ठिकाणी होते आणि आहेत आणि राज्य राखीव बंदोबस्त, नक्षल बंदोबस्त तैनात आहे. यांच्या महिलांना किंवा घरातील वृद्ध असलेल्या वडीलधाऱ्या माणसांना गणपती विसर्जन करता येत नाही. त्या अनुषंगाने आम्ही हा गणपती विसर्जन कार्यक्रम इथं सोलापुरात राबवत आहोत.
गट क्रमांक दहा या ठिकाणी अंदाजे सातशे ते आठशे क्वार्टर्स आहेत. त्या ठिकाणी आपण दोनशे ते अडीचशे गणपती यांच्या घरातून उचलून आणलेले आहे. ते लोक बंदोबस्ताला असल्यामुळे ना त्यांना आपण त्यांच्या घरी विसर्जन करता वृद्ध महिला आणि लहान पोरं असल्यामुळे आपण ते उपक्रम राबवत आहोत.
या ठिकाणी असलेली एकूणच गर्दी पाहता चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. अत्यंत जल्लोषपूर्ण आणि तितकंच उत्साहाचं वातावरण गणेश विसर्जनानिमित्त दिसून आलं. सर्वत्र उत्साह, आनंद, चैतन्य आणि मंगलमय वातावरणाची अनुभूती या निमित्तानं येत होती. या ठिकाणी असलेल्या कृत्रिम कुंडांमधील मूर्ती या एकत्रित करून मोठ्या वाहनातून हिप्परगा तलावाकडील खाणींकडे नेण्यात येत होत्या.
याचबरोबर निर्माल्य गोळा करण्यासाठी घंटागाड्यांसह मोठ्या वाहनांची व्यवस्था करण्यात आली होती. या ठिकाणी असलेली एकूणच गर्दी पाहता चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. अत्यंत जल्लोषपूर्ण तितकंच उत्साहाचं वातावरण गणेश विसर्जनानिमित्त दिसून आलं. सर्वत्र उत्साह, आनंद, चैतन्य आणि मंगलमय वातावरणाची अनुभूती या निमित्तानं येत होती. दरम्यान महापालिका प्रशासनाच्या वतीनं गणपती विसर्जनासाठी पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या मार्गदर्शनाखाली विभागीय कार्यालय निहाय एकूण अकरा ठिकाणी कृत्रिम कुंड आणि विहिरींचं नियोजन करण्यात आलं होतं. तर शहरात विविध भागात ऐंशी ठिकाणी मूर्ती संकलन केंद्रांची उभारणी करण्यात आली होती. याशिवाय घंटागाड्या, गणेश मूर्ती नेण्यासाठी मोठी वाहनं, जीवरक्षक, अग्निशमन यंत्रणा आणि सुसज्ज रुग्णवाहिका, वैद्यकीय पथक अशी सुसज्ज यंत्रणा उभारली होती. सर्व वरिष्ठ अधिकारी आणि असंख्य कर्मचारी दिवसरात्र यासाठी झटत होते. यामुळं श्री गणेश विसर्जन हे अत्यंत शिस्तबद्ध आणि नेटकेपणानं पार पडलं. पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण सोलापूर शहर परिसरात कडक बंदोबस्त ठेवण्यात येऊन सर्वत्र करडी नजर ठेवण्यात आली होती. त्याचबरोबर वाहतूक मार्गात देखील बदल करून पर्यायी मार्ग देण्यात आले होते.